या अख्ख्या कल्याण ग्रामीणचा वाटोळ लावायचा असेल तर त्याला वापरणार. आपण जे मुद्दे घेतलेले, आगासूचा रिझर्वेशन असेल, मातडीचं रिझर्वेशन असेल, इथे गायरान जमिनीचा विषय असेल, डायरेक्टचा डम्पिंगचा विषय असेल, इथला रस्त्याचा विषय असेल, पाण्याचा विषय असेल, हे आपण आता पडलो जरी असेल तरी त्याच हिरिरीने मार्गी लावणार आहोत. हे माझ्या लोकांना विश्वास द्यायचे आणि तो सर्व तुमच्या मार्फत द्यायचे. तुम्हाला सगळ्यांना जपून सगळ्यांना सांगायचं आहे की बाबा नो, हे जे झालं ना ते झालं, हा पराभव आम्ही मान्य करतो, हा निकाल पण मान्य करतो. लोक काय बोलतात तुम्हालाही माहिती आहे, परंतु आपण असं बोलणं योग्य नाही. पराभव झाला झाला एकदा झालं गेलं गेलं मिळालं, पण याच्यातनं शिकण्यासारखं खूप आहे. तुम्ही सर्वांनी जीव तोडून मेहनत केली, परंतु मायक्रो लेवलला जे संघटन पाहिजे ते आपल्याकडे नाहीये. आपण काही लोक आपल्यासाठी काम करत होतो, इतर पक्षातले लोक काम करत होते. आपण पाहिलं असेल की जमिनीवर आपली ती तशा प्रकारची मॅनेजमेंट नाही. काही ठिकाणी आपला पैसा कमी पडतो, काही ठिकाणी मॅनपॉवर कमी पडतो. मॅनपॉवर नाही, मॅनपॉवर आहे, तुम्ही सर्व आहात सगळे, पण काही ठिकाणी काही गोष्टी करायच्या आहेत, आपण करू, मिळून करू. परंतु सर सगळीकडे आपल्याला सगळे उमेदवार द्यायचे, तुमच्यातले तयार करा, नसेल दुसऱ्या पक्षातले येणार, पण येणाऱ्या पालिकेच्या निवडणुका आपल्याला हिरिरीने हे करायचे. आणि तुम्हाला जर बदला घ्यायचा असेल तर आपले नगरसेवक इथून निवडून द्या, मी खुश होईल. ठीक आहे, भावनिक रडू येतो, सगळे रडून झालं. ढगे कुठे? ढगे आला का रे? अजून ढगात वाटतं. आला कुठे? जाम रडत होता काल. हा अरुण, तिकडे ताई आणि यांचं तर सांगायलाच नको. झालं रडून, काय इलेक्शन आहे ते, काय एका लढाईत कोणी जग जिंकतो का? आणि आपण का आधी हरलो नाही का? होत राहत. दिव्यापासून सगळीकडे ज्या ज्या आपल्या जागा आहेत तिथे ते आपल्या लढायच्या, सगळ्या जागा लढायच्या. तुम्हाला खरंच सांगतो की त्या हिशोबाने त्या वेगाने कामाला लागा, कुठे कमी पडणार नाही, मी जबाबदार आहे त्या गोष्टीला. कुठे कमी पडलो तर सांगा. यांना दिसलं पाहिजे, यांना सगळ्यांना ताकद दाखवायची आपल्याला. तुम्हाला बदला घ्यायचा आहे ना, हो, या प्रकारे घ्यायचं आपल्याला. काय आता साहेबांशी गद्दारी केली, माझ्याशी गद्दारी करण्याचा विषयच येत नाही, हे गद्दारच आहेत. साहेबांशी पण केली नाही यांनी. आपल्या त्या गोष्टीचा वचपा काढायचे. आणि आपले साहेब आणि आपण एवढे कमजोर नाहीये. जे काय नावं घेतो आपण आपल्या मागे पुढे लावतो, एवढे काय लेचेपेचे आपण नाहीये. त्यांचं मी तर एकेकाची वरात काढणार आहे, ओपनली सांगतोय. ज्यांनी ज्यांनी गद्दारी केली किंवा ज्यांनी बिनजोड लढले ना.
बोला. हा बघू याचा बाप येतो का पोरगा येतो, सगळ्यांचं बरोबर बघून घेईन मी काय करायचं ते. त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा. आणि हे सर्व सांगायला मी आलोय. बाकी तुम्ही सर्वांनी व्यवस्थित कामं केलेली आहेत, तुमच्याबद्दल कोणा काय बोलायचं कारणच नाही. मग मी बोललो तर तुमच्या जीव की प्राण आहे, मला आहे ना कल्पना त्याची, त्यामुळे तो काय विषय नाही आहे. तुम्ही सर्व व्यवस्थित कामं केलीत, समाजाने मला साथ दिली, एवढा मोठा संमेलन लावला, समाजाने पण साथ दिली जोरात, इतर समाजाने साथ दिली. म्हणजे जो तीन नंबरला असलेला उमेदवार एक नंबरला येतो कसा, हा संशोधनाचा विषय. आपले पण सर्वे चालू होते, आपलेही लोक होते, पत्रकार मंडळीकडनं सर्वे येत होते, आपले प्रायव्हेट सर्वे चालू होते. असा काय पैशाने एवढा कोणी काय विकला जात नाही, फक्त एक नॅरेटिव्ह सेट केला आणि मागे काय काळावेर केलं असेल आपल्याला माहित नाही, परंतु हे घडलंय हे आपल्याला मान्य करायला पाहिजे. त्याच्यात जास्त दिवस राहता कामा नये, राहून फायदा नाही आहे. आपण एका पक्षाचे जबाबदार पदाधिकारी आहोत. बघा, पक्ष मान्य राजसाहेबांचे आहे. आज त्यांनी अमितजींना उभे करून स्वतःचे स्टेक लावले ना, म्हणजे राजकारणाबद्दल ते सिरियस होते ना. स्वतःचं घर कोणी असं डावायला लावतो का? पण अपेक्षित आहे की काल जेवायचं कार्यक्रम तुमचं झालं असेल आणि म्हणून एक दिवसाचा ब्रेक दिला. खरं तर असा निकाल अपेक्षित तुम्हालाही नव्हता, मलाही नव्हता, परंतु निकाल लागल्यावर काल जो लोड आला माझ्यावर, एकेकाला गप्प करतोय मी, शेवटी कंटाळून मुंबईला निघून गेलो. बोल त्याला साहेबांना तरी भेटता येईल त्या निमित्ताने, पण तुम्हालाही भेटणं गरजेचं होतं, नाहीतर काय दादा भेटला नाही. बोल एकदा भेटू दे व्यवस्थित, कारण आता आधी त्याचं लग्न आलंय, एक महिन्याने त्याच्याबरोबर लग्न आहे तेवीस तारखेला, आणि परत भेटता नाही आलं, परत ते वाईट नको वाटायला तुम्हाला की एवढे आम्ही मरमर मरलो, दादा भेटला नाही. त्यामुळे बोललो आजच रविवार आहे, मीटिंग लावा एक, म्हणजे नंतर ताप नको, तुमचं बोलणं ऐकायला नको. मला माहिती आहे खूप लोकांना अजून आली असती, पण ते अजून सावरले नाही आहेत म्हणून नाही आले. हा प्रेम भेटायला नशीब लागतो, त्यामुळे ही हारजीत होत राहते. आपण आज चार विधानसभा लढलो, एक लोकसभा लढलो, दोन झेडपी लढलो, दोन झेडपी जिंकलो, एक दोन विधानसभा लढलो, बाकी हरलोच होतो ना आपण. त्यामुळे हारजीत ही होत असते, परंतु यावेळेस खूप जोर लावला, अनेक प्रकारचे प्रयत्न केले, खोक्याने पैसे वाटले, जे करायचं ते सर्व केलं आणि हे मला अपेक्षित होतं, कारण गद्दार ते गद्दारच, आपल्याला कधी मदत करतील या अपेक्षित मी तर नव्हतो. त्यामुळे त्यांनी जे केलं, त्यांना जे शिकवले, त्यांच्या रक्तात ते तेच केलं. त्यामुळे असं काय वाईट वाटून घ्यायचं कारण नाही की हे आपल्याला सीट सोडणार होती. हे चोरच आहेत आणि आपल्या नशिबात तर चोराचं पोर पण आहे, त्यामुळे हे होणारच होतं. हे होत असताना काही घडामोडी ज्या घडल्या, जे आता काल तुम्ही काउंटिंग करताना मी बघत होतो, हा रिझल्ट मलाही अपेक्षित नाहीये, परंतु मी तो मान्य केलाय. एकदा जाहीर झाला झाला विषय संपला. पण ज्या प्रकारे रिझल्ट येत होतं, मला आठवत नाही पिक्चरचं नाव कुठलं, तो हेराफेरी का कुठलं, तो अक्षय कुमार नाही का पैशाचे वाटे करतो, या आधा तेरा आधा मेरा, देशाला आधा पेक्षा जादा याला, हे असं काहीतरी झालंय. आणि या गोष्टीतनं आपण काय बोध घ्यायचा तो घ्यायला हवाय. आपला रिझल्ट लागला, तुम्ही सगळे नाराज झाले, पक्षाची एक पण सीट नाही आली, ठीक आहे, विषय संपलेला आहे तो. मी आज तुम्हाला यासाठी बोलवलं की हा जो रिझल्ट लागलेला आहे, ज्या प्रकारे आलेला आहे, हे कोणालाच अपेक्षित नव्हते. म्हणजे काल मी सुखाने झोपलो की चला एक लोड गेला, इलेक्शनचा रिझल्ट लागला, थकलेलाही होतो, <clears throat> पण गॅरंटेड सांगतो तो राजेश मोरे झोपला नसेल. विचार करत असेल सहासष्ट हजार लीड मला कसा भेटला, या चिंतेत तो झोपला नसेल. त्यामुळे ही जी परिस्थिती आहे ना, ह्याच्यात नाही जायचं आपण. मी यासाठी आलो की हा जो माहोल तयार झालाय, आपण राजकारणात आहोत, आपण सगळे राजसाहेबांचे सहकारी आहोत. तुम्ही समजून घ्या एक गोष्ट की या माहोलमध्ये हे आता लगेच निवडणुका लावतील पालिकेच्या. बरेच लोक खचले असतील, दादा आता काय करायचं, खांदे टाकून असे बसले असतील. काही लोकांना तुमच्यातल्या नगरसेवकच्या निवडणुका लढायच्या आहेत, अजिबात घाबरायचं नाही. दुपटीने वचपा त्या पालिकेच्या इलेक्शनला काढेन मी. जे जे उतरावं लागेल सगळं उतरवेल. माझ्यावर आणि राजसाहेबांवर विश्वास ठेवा. अख्ख्या या लोक विधानसभेचा वचपा त्या पालिकेच्या निवडणुकीला काढेन मी. कोणाला कोणाला यायचं, कोणाच्या बापाला यायचं ना, येऊ देत, आपण तयार राहायचं हे सांगायला तुम्हाला आलोय. रडगाणं गायला इथे आलो नाहीये मी. त्यामुळे निवडणुका कधीही लागतील पालिकेच्या, एक ओबीसीचा होऊ नका. मला पण बरं झालं, स्वतःचे स्टेक लागलेले असतात ना तेव्हा थोडं हातचं राखून वागायला लागतो. आता मी फ्री आहे, बिंदास.
आणि मला मी काय करू शकतो याची टेस्ट कोणी घेऊ पण नाही, नादाला पण लागू नये. त्यामुळे बघू कोण कसं येईल. आणि खरंच सांगतो, काही गोष्टी आहेत तिथल्या जपून लक्ष ठेवा. आमदार नसला, आमदार हा पद आहे, त्याच्यापेक्षा कितीतरी मोठा पद मला राजसाहेबांनी दिले. नेता आहे मी पक्षाचा. इथे चाललेली अव्यवस्था, इथल्या कामाबद्दलचा आवाज, हा आशय उठवणारच आहे मी. असाही विरोधातच होतो ना, सत्तेत होतो का आपण? कामं कशी आणायची ते आपण आणू ना. असे आपण आणलेल्या कामावर आपण पाट्या नाही लावले, त्यांच्या लागतील ना. मग कामं येणार, इथे कामं होणार. लढायचा कार्यक्रम तुमचा झाला असेल आणि म्हणून एक दिवसाचा ब्रेक दिला. खर तर असा निकाल अपेक्षित तुम्हालाही नव्हता, मलाही नव्हता, परंतु निकाल लागल्यावर काल जो लोड आला माझ्यावर, एकेकाला गप्प करतोय मी. शेवटी कंटाळून मुंबईला निघून गेलो, पण त्याला साहेबांना तरी भेटता येईल त्या निमित्ताने. पण तुम्हालाही भेटणं गरजेचं होतं, नाहीतर काय दादा भेटला नाही. तुला एकदा भेटू दे व्यवस्थित, कारण आता आधी तिचं लग्न आलंय, मग एक महिन्याने त्याच्याबरोबर लग्न आहे तेवीस तारखेला, आणि परत भेटता नाही आलं, परत ते वाईट नको वाटायला तुम्हाला की एवढे आम्ही मरमर मरलो, दादा भेटला नाही. त्यामुळे बोललो आजच रविवार आहे, मीटिंग लावा एक, आणि नंतर ताप नको, तुमचं बोलणं ऐकायला नको. मला माहिती आहे खूप लोकांना अजून आली असती, पण आली असती पण ते अजून सावरले नाहीयेत म्हणून नाही आले. हा प्रेम भेटायला नशीब लागतो, त्यामुळे ही हारजीत होत राहते. आपण आज चार विधानसभा लढलो, एक लोकसभा लढलो, दोन झेडपी लढलो, दोन झेडपी जिंकलो, एक दोन विधानसभा लढलो, बाकी हरलोच होतो ना आपण. त्यामुळे हारजीत ही होत असते, परंतु यावेळेस खूप जोर लावला, अनेक प्रकारचे प्रयत्न केले, खोक्याने पैसे वाटले, जे करायचं ते सर्व केलं आणि हे मला अपेक्षित होतं, कारण गद्दार ते गद्दारच, आपल्याला कधी मदत करतील या अपेक्षित मी तर नव्हतो. त्यामुळे त्यांनी जे केलं, त्यांनी जे शिकवण आहे त्यांच्या रक्तात आहे तेच केलं. त्यामुळे असं काय वाईट त्यांनी जे केलं, त्यांनी जे शिकवण आहे त्यांच्या रक्तात आहे तेच केलं. त्यामुळे असं काय वाईट वाटून घ्यायचं कारण नाही की हे आपल्याला सीट चोरणार होती. हे चोरच आहेत आणि आपल्या नशिबात चोराचं पोर पण आहे, त्यामुळे हे होणारच होतं. हे होत असताना काही घडामोडी ज्या घडल्या, ज्या आता काल तुम्ही काउंटिंग करताना मी बघत होतो, हा रिझल्ट मलाही अपेक्षित नाही, परंतु मी तो मान्य केलाय.
एकदा जाहीर झाला, झाला विषय संपला. पण ज्या प्रकारे रिझल्ट येत होतं, मला आठवत नाही पिक्चरचं नाव कुठलं, तो हेराफेरी का कुठला, तो अक्षय कुमार नाही का पैशाचे वाटे करतो, या आधा तेरा आधा मेरा, यशाला आधापेक्षा जादा याला, हे असं काहीतरी झालंय. आणि या गोष्टीतनं आपण काय बोध घ्यायचा तो घ्यायला हवाय. आपला रिझल्ट लागला, तुम्ही सगळे नाराज झाले, पक्षाची एक पण सीट नाही आली, ठीक आहे, विषय संपलेला आहे तो. मी आज.